हे बघा, असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. ताकामध्ये जे काही आपण सर्व जिन्नस मिक्स केलेले आहेत ते पूर्ण असं यामध्ये त्याचा अर्क उतरला पाहिजे ताकामध्ये. छान असे बर्फाचे तुकडे टाकायचे आणि मस्त थंड थंड असा मठ्ठा प्यायचा. जेवणाच्या आधी पिऊ शकता किंवा जेवणाच्या नंतर पिऊ शकतात. पाहू शकता तुम्ही इथे उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. छान असा इथे मी मठ्ठा बनवलेला आहे. आता मठ्ठा मी कशा पद्धतीत बनवला आहे ते आपण आता पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे एक वाटी, साधारण एक वाटी असं मी इथे दही घेतलेलं आहे. आज आपण करणार आहोत मठ्ठा. त्यासाठी बघू शकता तुम्ही हे एक वाटी दहीमध्ये जवळजवळ 4 ते 5 ग्लास इथे आपला मठ्ठा तयार होणार आहे. तर सर्वप्रथम पहिले इथे दही घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण असं एक जीव होईपर्यंत पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, जवळजवळ आपल्याला हे दही 5 ते 7 मिनिट तरी असं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. मठ्ठा बनवण्यासाठी आपण आता ना मसाल्याची तयारी करूया. तर बघा इथे मी काय घेतलं आहे मसाला बनवण्यासाठी. पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि आल्याचे 5-6 असे तुकडे घेतलेले आहे. आलं जास्त घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेऊया. आता पुदिना कसा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिना घ्या, पुदिना ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो स्किप करा. एक मिरची. आलं कसं पाचक असतं ना शरीराला, जड अन्न खाल्लं तर आल्यामुळे कसं पचून जातं, त्यामुळे आलं जरा जास्तच घ्या. आता आपण हे वाटून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. असंच आबडधोबड वाटून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. बघा इथे छान असं आपलं दही फेटून झालेलं आहे. आता आपण ना या ग्लासच्या अंदाजाने इथे आपण 3 ग्लास पाणी घेणार आहोत. हे बघा इथे 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. असं बारीक असा आपण मसाला तयार केलेला आहे. तर आपल्याला यामध्ये हे बघा अर्धा चमचा घालायचा आहे फक्त. हे बघा जिरे पावडर आहे, पाव चमचा जिरे पावडर आणि हे काळं मीठ आहे, चवीपुरतं घ्यायचं आहे फक्त आपल्याला. हे बघा इथे साखर घेतली आहे, पाव चमचाच आहे, जास्त नाही. तुम्ही याऐवजी पिठी साखर पण घेऊ शकता. बघू शकता तुम्ही छान असा आपला मठ्ठा तयार झालेला आहे. सर्व असं एकजीव करून घ्यायचं, चांगलं फेटायचं त्यामध्ये, म्हणजे सगळं जे काही जिन्नस आपण यामध्ये घातलं आहे त्याचा पूर्ण अर्क ताकामध्ये उतरला पाहिजे.
बघू शकता तुम्ही, हा मठ्ठा तुम्ही जेवणानंतर पण पिऊ शकता किंवा जेवणाच्या आधी पण पिऊ शकता. उन्हाळ्याचे दिवस आहे, पोट आपलं थंड राहावं यासाठी तुम्ही जरूर मठ्ठा करून प्या. कशी वाटली मठ्ठा करण्याची रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ते बघा, सुंदर छान असा आपला मठ्ठा तयार झालेला आहे. कशी वाटली मठ्ठा करण्याची पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.